1 ऑगस्ट 2024 रोजी सुप्रीम कोर्टाने जो SC-STच्या आरक्षणाच्या संदर्भात निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधामध्ये अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या समूहांनी 21 ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक दिलेली आहे. या भारत बंदच्या हाकेला अनेक राजकीय पक्षांनी पाठिंबा देखील दिलेला आहे. ही भारत बंदची हाक देण्यापाठीमागचं कारण म्हणजे हा जो निकाल आहे, हा निकाल अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाचं विभाजन करणारा निकाल आहे. शिवाय अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण संपवण्याचा देखील हा कट आहे असं देखील म्हटलं जात आहे. नेमकं 1 ऑगस्ट 2024च्या या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं होतं हे आपण सुरुवातीला बघणं गरजेचं आहे. सुप्रीम कोर्टाच्या समोर फक्त एकच प्रश्न होता, तो म्हणजे SC-ST आरक्षणाचं अ, ब, क, ड असं विभागणी करता येऊ शकते का? या अनुषंगाने नेमके अधिकार कोणाला आहेत याची चर्चा सुप्रीम कोर्टामध्ये झाली होती आणि या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं होतं की याच्यामध्ये अ, ब, क, ड करण्याचा अधिकार हा राज्यांना आहे, राज्य याच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन करू शकतात असा एक निकाल त्यांनी दिलेला होता. दुसरा निकाल त्याच्यामध्ये होता की अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये ज्या लोकांना याचा लाभच मिळालेला नाही त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचवण्यासाठी यातला आपल्याला क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर असं काही कॅटेगरायझेशन करता येऊ शकतं का, याच्यामध्ये देखील सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं होतं. आणि विशेषतः न्यायाधीश BR Gavai यांनी असं म्हटलेलं होतं की SC-STच्या आरक्षणाला देखील आता क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर लावता येऊ शकतं. तिसरा जो प्रश्न होता तो होता की हे जे काही आरक्षण आहे हे आरक्षण ज्यांनी याचा पहिल्यांदा लाभ घेतलेला आहे किंवा पहिल्या पिढीने लाभ घेतलेला आहे किंवा दुसऱ्या पिढीने लाभ घेतलेला आहे त्यांचं रिझर्वेशन थांबवण्यात यावं आणि त्यांना या आरक्षणाच्या बाहेर काढण्यात यावं. ज्या पिढीला आरक्षणाचा लाभच मिळालेला नाही त्या पिढीला फक्त आरक्षणाचा लाभ देण्यात यावा. म्हणजेच काय, तर पहिल्या किंवा दुसऱ्या पिढीने ज्यांनी या आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे त्यांना या आरक्षणाच्या तत्वामधून बाहेर काढण्यात यावं आणि इतरांना हे आरक्षण डिस्ट्रीब्यूट करण्यात यावं, असे तीन निकाल यामध्ये देण्यात आलेले होते. यातल्या सर्व निकालाला अनुसूचित जाती जमाती या संघटनांनी विरोध केलेला आहे. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर यातला जो पहिला निकाल होता तो म्हणजे अनुसूचित जाती जमातीचं अ ब क ड करण्यात यावं, याच्यामुळं आरक्षण संपुष्टात येईल असं अनुसूचित जाती जमातीच्या अभ्यासकांचं म्हणणं आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी या पहिल्या निकालाला देखील विरोध केलेला आहे. त्यांनी अ ब क ड करण्यासाठी विरोध दर्शवलेला आहे. दुसरं म्हणजे अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाला क्रिमिलियर आणि नॉन क्रिमिलियर लावता येऊ शकणार नाही, कारण तशा प्रकारची कोणतीही तरतूद राज्यघटनेमध्ये नाही. याच अनुषंगाने केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने असाही निर्णय घेतलेला आहे की अशा कोणत्याही प्रकारचा क्रिमिलियर किंवा नॉन क्रिमिलियरचा नियम अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाला लावता येणार नाही आणि तसं केंद्र सरकार होऊ देणार नाही असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. राहिला तिसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे की आरक्षणाचा लाभ ज्या पहिल्या आणि दुसऱ्या पिढीने घेतलेला आहे त्यांनी आता आरक्षणाच्या बाहेर पडावं. या तिन्ही प्रश्नांच्या विरोधामध्ये सध्या अनुसूचित जाती जमातीमध्ये काही प्रमाणामध्ये रोष असलेला पाहायला मिळतो. मी काही प्रमाणामध्ये याच्यासाठी खात्रीने सांगतो आहे, कारण याच्या बाबतीमध्ये जो मी सर्वे केलेला आहे तो त्या सर्वेचे आकडे जर आपण बघितले तर आपल्याला असं दिसेल की काही लोकांचा या निकालाला पाठिंबा आहे तर काही लोकांचा या निकालाला विरोध देखील आहे. मी सर्वे करत असताना जो प्रश्न उपस्थित केलेला होता की सुप्रीम कोर्टाने जो अ ब कडचा निर्णय दिलेला आहे हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का अयोग्य वाटतो, किंवा याला जो काही क्रिमिलेअर आणि नॉन क्रिमिलेअरचा फॉर्म्युला लावलेला आहे हा फॉर्म्युला तुम्हाला योग्य वाटतो का, किंवा याच्यामध्ये जे काही पहिल्या किंवा दुसऱ्या पिढीने जे आरक्षण घेतलेलं आहे त्यांना आरक्षणाच्या बाहेर काढावं का, असे जे काही प्रश्न होते या अनुषंगाने मी सर्वे केलेला होता. यातल्या अनेक लोकांना हा निकाल आवडलेला नाही. जवळपास 1700 लोकांचा आपण सर्वे केलेला होता. या 1700 लोकांच्या केलेल्या सर्वेमध्ये 56% लोकांना हा निकाल योग्य नाही असं वाटतं, तर 40% लोकांना हा निकाल योग्य आहे असं वाटतं, तर 4% लोक याच्या बाबतीमध्ये काहीच बोलायला तयार नाहीत. अशा परिस्थितीमध्ये भारतामध्ये उद्या भारत बंदची हाक देण्यात आलेली आहे आणि हा निकाल रद्द करण्यात यावा किंवा या निकालामध्ये जे काही निर्णय देण्यात आलेले आहेत त्यातले कोणतेही निर्णय लागू करण्यात येऊ नयेत या अनुषंगाने हा भारत बंद करण्यात येणार आहे. आपल्याला नेमकं या भारत बंदबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आपण निकालाच्या विरोधामध्ये आहात का निकालाच्या बाजूने आहात हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.